माझं नाव सिंधू जनार्दन काकडे, राहणार मेवना राजा, जिल्हा बुलढाणा, तालुका <coughs> देऊळगाव राजा.
बर.
माझी अशी समस्या होती, मी पहिल्याच्या वेळेस इथं आले होते.
बर.
तर माझ्या मुलाला घेऊन आले होते आणि नातवाला.
बर. बर.
एवढी त्याची हालत खराब होती की तेव्हा असं म्हणायचा की मी जगू शकत नाही. त्याच्यावर कर्ज होतं आणि तो राजकारणात जास्तच हे होऊन पडला होता आणि आता बी राजकारणातच आहे तो.
बर.
पण मग इथं आल्यापासून इतकं चांगलं झालंय की मी सांगू शकत नाही कसं की असं सुभाष बाप्पाचं आणि दत्त महाराजाचं आणि एकनाथ महाराजाचं इथं वास्तव्य आहे. माणसाला असं वाटतं की मेलं तरी बिन पड्या जन्मात इथं येऊन वारी करावं. असं कुठंच घडत नाही, असं इथं घडतंय. तर असं घडत 40 वर्षाचा माझा मुलगा असताना ते 40 वर्ष काहीच काम नाही करताना इथं आल्यापासून ते आता म्युन्सिपाल्टीमध्ये सुपरवायझर आहे, त्याच्या हाताखाली 4 सुपरवायझर आहे. त्याचे मुलं बाळ एवढे आनंदात आहे आणि मी एवढी सुखी झाली इथं आल्यापासून की मी सांगू शकत नाही की माझा एवढा मुलगा इथं आल्यामुळं तो जिवंत आहे, नाही तर तो म्हणायचं मी जीवाचं काही बी करेन. तुम्ही सांगा की असं कुठं घडतंय का? आणि घडणार पण नाही. मी बिन एक आई आहे, मला बी काळूबाईची सेवा आहे पहिल्यापासून आहे, पण असं कुठंच घडत नाही. कुठं गेलं तरी कोणत्या देवाजवळ गेलं का महाराजाजवळ गेलं तर तिथं काय म्हणतात, आम्हाला हे आणावं लागतंय, ते आणावं लागतंय, आम्हाला एवढे पैसे लागते. तसं इथं कधीच काय नाही. मी लॉकडाऊनच्या आधीपासून इथं येते, पण मला अजून पण नाही की एक रुपयाचं काही मला जे दिलं असं बाबानं ते एवढं भरभरून दिलंय. मग दोन मुलं आहेत, तर दोन्ही मुलं एवढे सुखी आहेत की काय सांगावं. तसे सारे जेवढे आहेत भक्त त्यांना हे आणत राहावा आणि सुखी होत राहावा इथं, एवढीच माझी इच्छा आहे.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. काकू सांगताय, माझा 40 वर्षाचा मुलगा झाला पण काहीच करत नव्हता. इथं आला, आशीर्वाद घेतला, वेगवेगळ्या समस्या तर दूर झाल्या तर झाल्या त्यांच्या, पण तो आता म्युन्सिपाल्टीमध्ये जॉबला आहे, त्याच्या हाताखाली 10-5 माणसं कामाला आहेत. इतकं त्याचं छान झालंय. त्यांनी त्यांच्या तोंडाच्या बोलण्याहून चेहऱ्याहून आनंद किती आहे ते तुम्हाला चेहऱ्यावर लक्षात आला असेल. ते सांगताय माझा आता खूप खूप छान चालू झालाय.
मी लय आनंदात आहे.
मी इतके आनंदात आहे. किती आनंदात आहे?
लय आनंदात आहे.
लय आनंदात आहे. किती?
सांगू शकत नाही.
लय आनंदात आहे. किती? पुन्हा लय. इतका आनंदात आहे, इतका आनंदात आहे की माझ्या एवढी सुखी मीच आहे. बरं, हे कुठं मिळतं का?
कुठंच नाही.
कुठंच मिळत नाही.
कुठंच मिळत नाही.
तुम्ही कितीही पैसे घ्या, कितीही पैसे द्या, तुम्हाला आनंद मिळणार नाही. बघा कुठं मिळेल का?
मिळतच नाही.
मिळतंय का? इथं आल्यावर मिळतोय बघा.
आणि मला झोप सुद्धा लागत नव्हती त्याच्या काळजीने, आता निवांत झोपते मी.
हा, टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. धन्यवाद. मोठ्या आवाजामध्ये.